नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण पाहत आहात Rashtraprathamnews. सध्या आम्ही यावेळी फुलपाडा जलशुद्धी केंद्राच्या डॅम टाकीवरती उपस्थित आहे. इकडे आज धक्कादायक बातमी समोर आलेली आहे, कारण की इकडचा कंत्राटी कर्मचारी जो फिल्टर वॉटर म्हणजे जो काम करणारा होता, तो पाणी सोडणारा माणूस होता, तो आज इकडे या टाकीमध्ये पडून बुडून त्याचा मृत्यू झालेला आहे. ते आता बघण्याचा शोध असेल का त्याचा कसल्या प्रकारे मृत्यू झाला, पण सांगण्यात येत होतो तर पहाटे तो त्याचा इकडे काहीतरी बॅलन्सिंग काहीतरी कमी झाला आणि त्याचा या टाकीमध्ये बुडून त्याचा मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी परत इकडे हजर राहून ते बॉडीला जाच केला आणि बॉडी काढून त्याला पोस्टमॉर्टम घेऊन गेली. पण आता बघण्याचा मोठा उद्देश आहे का महापालिका बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इकडे कुठल्याही प्रकारची बॅरिगेट किंवा सुरक्षा काही दिलेली नाहीये. इकडे हा पाणी डॅमचा जो पाणी इकडे येतो, इकडे येऊन फिल्टर होऊन ते पुढे फुलपाड्याच्या स्थानिक रहिवाशांना जातो. आज त्याचा काही सुरक्षा नावाने काही पण इकडे काम नाही झालेलं आहे आणि लोकांचा म्हणजे जीवाचा हाल पालिका खेळते. आता बघण्यासारखं असेल का पालिका त्या मृत्यू झालेला जो कैलास राऊत हा नाव नाव आहे त्या माणसाचा आणि तो राहणारा आगाशी विरार वेस्टचा होता, त्याचा ज्या परिवाराला पालिका कशा प्रकारे मदत करते आणि त्यांचे येणारा भविष्य मुलांना ते कशा प्रकारे हातभार लावते. पण आता ह्याच्या इतर ते पालिकेचे कर्मचारी इथं काम करतात फिल्टरवरती, त्यांचं ते सुरक्षा कसं करणार आणि या फिल्टरचा नियोजन सुरक्षा बांधकाम कशा प्रकारे लवकरात लवकर पालिका करून देणार ते बघण्यासारखे असेल. मी अजय वर्मा, कॅमेरामॅन चंदन सोनी के साथ विरार.
मी बाळू मेंढरे, बहुजन विकास आघाडी.
अ, काय सांगाल, या ठिकाणी एका कर्मचाऱ्याचा मृत्यू झालेला आहे, काय सांगाल, काय मागणी करताय?
हा दुःखद अं, झालेलं आहे. कधी राहणारा बोळींचा आहे कैलास राऊत म्हणून, आणि आमच्या चांगल्या संपर्कात असणारा माणूस आहे. त्याची फॅमिली वगैरे असे सगळे खूप याच्यामध्ये. आज ते अचानक कशी घटना झाली, आज नगरपालिकेचं फिल्टरचं पाणी फिल्टर बाजूला आहे, त्याला वरती त्या पाण्याच्या टाकीला ऍक्च्युली रेलिंग लागते, ती काहीच नाही. म्हणजे कामगारांचा किती जीव धोक्यात आहे हे वसई विरार महानगरपालिकेने मी तर एक निषेध करतो. आणि हे असं आणि अनिल पवार साहेबांना तर मी खरोखर सांगतो का हे साहेब हे तारतम्य कामगारांचं तुम्ही जीवाशी खेळताय, जीवाशी खेळताय. हे तर बोट आम्ही बघितलं सगळं, आता आतमध्ये आज जाऊन पाणी केली, पण बेकार परिस्थिती ही. असं आज झाली ही घटना पण उद्या व्हायला नाही पाहिजे. म्हणून ही आमची मागणी का त्या विचाराचे आज त्या राऊतचे फॅमिली त्याला आज नगरपालिका काय माग त्याला काय मदत करते, त्याची मुलं आहेत, परिवार आहे त्याचा, त्याला नोकरीला लावतात पाहिजे असं.
काय मागणी आहे तुमची? ठेकेदार सरकारची माहिती पाहिजे.
हो, ठेकेदारी व्हायलाच पाहिजे, त्याच्याविषयी गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
ठेकेदारावर कारवाई व्हायला पाहिजे का?